नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून तुरीचे बाजारभाव दहा हजार ते अकरा हजार बारा हजार असा बाजारभाव मिळालेले आहे. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपल्याला नवीन बाजारातले अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कारंजा या ठिकाणी अवकालेली पाचशे पंचवीस क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे अकरा हजार दोनशे पंचावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दहा हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी अवकालेले तीनशे तेवीस क्विंटल, जास्तीचा दर आहे अकरा हजार पस्तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दहा हजार पाचशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगणघाट या ठिकाणी अवकालेली शंभर क्विंटल, जास्तीचा दर आहे दहा हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती वाशिम या ठिकाणी अवकालेली सहाशे क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे दहा हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार आठशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती मेहकर या ठिकाणी आव जास्तीचा दर आहे दहा हजार पाचशे रुपये क्विंटल.